नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे असे ओटीमध्ये मिळालेले जे ब्लाऊज पीस असतात ते सर्वांकडेच असतात, परंतु त्याचं नेमकं काय करायचं हा प्रश्न सर्वांकडेच असतो. आज आपण या ब्लाऊज पास पासून अतिशय छान आणि सुंदर अशी फ्री ऑफ कॉस्टवाली वस्तू या ठिकाणी मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे, जी की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येऊ शकते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. आता हे जे ओटीमध्ये मिळालेले जे ब्लाऊज पीस असतात ते एवढे खास नसतात, आपण ते शिवत नाहीत आणि असेच घरामध्ये पडून असतात. तर याच ब्लाऊज पीसचा आपण अतिशय छान आणि सोपा उपाय कसा करू शकतो हे या ठिकाणी बघणार आहोत. बघू शकतात मी एक साडीचा असा जास्त पातळवाला जो ब्लाऊज पीस माझ्याकडे होता तर असं कॉम्बिनेशन व्हावं म्हणून मी एक दोघंही एक डिझाईनचा आणि एक प्लेनचा असे ब्लाऊज पीस या ठिकाणी घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल असे तर तो वेगळे मॅचिंग होणारे म्हणजे एक कॉम्बिनेशन तयार होणारं तुम्ही दोन कलरचे ब्लाऊज पीस या ठिकाणी घेऊ शकतात. आता बघू शकतात आपल्याला अशा प्रकारे जो ब्लाऊज पीस आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची जी दोन भाग आपल्याला या ठिकाणी कट करायचे आहे. बघा मी या ठिकाणी तुम्हाला हे कट देखील करून दाखवत आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन पार्ट याचे कट करून घ्यायचे आहे, एक थोडासा छोटा आणि एक मोठा भाग आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. म्हणजे एका कलरचा छोटा भाग आपल्याला कट करायचा आहे आणि दुसरा जो कलर आहे त्याचा भाग थोडासा मोठा कट करायचा आहे. आता बघा त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे कापडी पिशवी, जी की सर्वांच्याच घरी असते. अशा प्रकारे आपल्याला कापडी पिशवीवरती हे जे भाग आपण कट केले ते या प्रकारे ठेवायचे आहे. आता बघा मी व्यवस्थित याला सेम त्याच आकाराचं कट करून घेत आहे. पिशवीचे देखील आपल्याला व्यवस्थित क हे जे ब्लाऊज पीसचे ज्या पद्धतीने आपण काप केले सेम त्याच पद्धतीने आपल्याला कापडी पिशवीला देखील कट करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे रोज युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता त्यानंतर आपण जो पिशवीचा भाग कट केला होता त्यावरती व्यवस्थित ब्लाऊज पीसला ठेवायचा आहे. आता बघा एक कलरचा जो मोठावाला भाग आहे तो मी अशा प्रकारे व्यवस्थित ठेवला आहे आणि जो छोटावाला आपला भाग होता तो देखील आपल्याला व्यवस्थित वेगळ्या कपड्यावरती अशा प्रकारे ठेवायचा आहे. आणि आता याचे जे चारही बाजू ज्या आहे कोपरे आहे ते व्यवस्थित आपल्याला शिवून घ्यायचे आहे. तुम्ही याला मशीन असेल तुमच्याकडे तर मशीनवर देखील शिवू शकतात किंवा नसेल मशीन तर सुई धाग्याने शिवलं तरीही काही हरकत नाही. आता बघा मी दोघंही भा भाग जे आहे चार पार्ट जे आपण बनवले होते ते व्यवस्थित पिशवीला अटॅच करून घेतलेले आहे. आता त्यानंतर बघा आपल्याला एक भाग मोठा आणि एक भाग छोटा अशा पद्धतीने हे जॉईन करून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला जो मोठा भाग होता तो वरच्या साईडला ठेवायचा आहे आणि जो छोटा भाग आपण कट केला होता तो खालच्या दिशेने ठेवायचा आहे. त्यानंतर कुठलीही तुमच्याकडे साडीची लेस असेल ती दोघांच्या मध्ये अशा प्रकारे फिक्स करून याला व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. बघा मी दोघं भाग व्यवस्थित पॅक करून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला हे भाग एकमेकावर ठेवायचे आहे. अशा खाल उलट्या साईडने आपल्याला हे ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जी शिलाई करणार आहोत ती वरच्या साईडने दिसणार नाही. आता बघा हे तिघही कोपरे जे आहे, तीन बाजू ज्या आहे त्या व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायच्या आहे. तुम्ही याला व्यवस्थित शिवून देखील घेऊ शकतात. आता बघा तीनही भाग जे आहे ते पॅक करून झाल्यानंतर आता खालचा जो भाग आहे अगदी थोडा थोडासा कोपरे जे आहे आपल्याला या याचे पिशवीचे ते व्यवस्थित अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. आता बघा या ठिकाणी जो का आपण काठाचा म्हणजे जो लेस आपण या ठिकाणी टाकली आहे त्यामुळे जरा कडक असल्यामुळे हे लवकर कट होत नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि तुमचे व्हिडिओच्या शेवटी मला आभार देखील मानता येईल. बघा अशा पद्धतीने जे पिशवीचे दोघ दोघंही जे भाग होते, दोन कोपरे आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित हातामध्ये पकडून याला अशी एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी सांगत आहे सेम त्या पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. दोघंही बाजू व्यवस्थित अशा पद्धतीने शिवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ही जी बॅग आपण बनवली आहे ती व्यवस्थित आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघू शकतात अतिशय छान आणि सुंदर आपला ब्लाऊज पीसचा रियूज झालेला आहे. एक रुपयाही आपल्याला खर्च न करता या ठिकाणी अतिशय छान आणि सुंदर आपली या ठिकाणी बॅग तयार झालेली आहे. आता यावरती आपल्याला हँडल देखील अटॅच करायचे आहे आणि बघा रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अतिशय सुंदर आणि छान या ठिकाणी आपली ही जी घरच्या घरीच आपण या ठिकाणी पर्स तयार केलेली आहे, बॅग तयार केलेली आहे, जी की फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि दिसायला देखील खूप छान आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, कारण त्यांच्याकडे देखील जर असे ब्लाऊज पीस असेल तर ते देखील अशा प्रकारे त्याचा यूज करू शकतील. बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी बॅग बनवली आहे. I hope की तुम्हाला